जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच महायुतीच्या उमेदवाराचे कार्यकर्ते म्हणून आपण सोलापूरमध्ये नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी उपस्थित राहिलेले आहोत. माढा तालुक्यातून भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ज- जनता, सर्वसामान्य जनता ही आपल्या पंतप्रधानांना भेटायला सोलापूरमध्ये स- सामील झालेली आहे. आपण बघत आहात सगळीकडे की किती मोठ्या प्रमाणामध्ये जनता इथे येत आहेत. लोंढेच्या लोंढे आपल्याकडे येत आहेत. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये या सभेला उपस्थित आहे. सर्वसाधारणपणे सोलापुरातल्या तर सगळ्या जागा आपल्या येत आहेत, पण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील, मोहोळ तालुक्यातील सुद्धा आपले सीट मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महायुतीच्या उमेदवार निवडून येणार आहेत, हे आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगू इच्छितो.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका विधानसभेच्या चालू आहेत. त्या संदर्भात आज आम- आम्हा सगळ्या सोलापूर शहर व जिल्ह्याला संबोधित करण्यासाठी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी या तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो, आज सोलापूर शहर उत्तर राहू दे, सोलापूर दक्षिण सोलापूर राहू दे व शहर मध्य राहू दे, या सगळ्या जागा भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार शंभर टक्के निवडून येतील. हे त्याच पद्धतीनं माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमार देशमुख मालक या गेल्या वेळेस शहात्तर हजारांनी निवडून आले, ते एक लाखाच्या अधिक मतांनी निवडून येतील असं या तुम- तुमच्या माध्यमातून या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत असताना या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
जय असो. जय असो.